स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये भटक्या विमुक्त या विषयावर व्याख्यान घेण्यात आले. या व्याख्याचे प्रमुख व्याख्याते उद्धव काळे हे उपस्थित होते. तसेच डॉक्टर मनोहर चासकर, प्रकुलगुरू डॉक्टर अशोक महाजन, विद्यार्थी कल्याण विभाग डॉक्टर सुहास पाठक, मारुती गायकवाड, डॉक्टर अनमोलवाड यांची प्रमुख उपस्थिती होती.
स्वातंत्र्यानंतर 31 ऑगस्ट 1952 रोजी हा कायदा रद्द करण्यात आला आणि जातींना विमुक्त जाती म्हणून घोषित करण्यात आलं. म्हणूनच आपण या वर्षापासून हा दिवस भटके विमुक्त दिवस म्हणून राज्यस्तरावर व जिल्हास्तरावर साजरा करण्यात यावा असे निर्देश दिले आहेत. नुकताच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या समाजातील लाभार्थ्यांना विविध योजनांचे लाभ मिळावेत, त्यांना प्रमाणपत्रे, दाखले वेळेत मिळावेत यासाठीही प्रभावी कार्यपद्धती निश्चित केली आहे. भटके विमुक्त समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणायचे असेल, आपल्या सर्वांच्या एकजुटीतून, निर्धारातून भटके विमुक्त समाजातील युवकांच्या भविष्याला आकार देण्यासाठी शिक्षण, आरोग्य, प्रशिक्षण व रोजगाराच्या संधी निर्माण करावयाच्या आहेत. विकसित भारत आणि त्यातील विकसित महाराष्ट्रात हा आपला भटके विमुक्त समाजही सर्वांगीण विकास करेल, सर्वच क्षेत्रात अग्रेसर राहील यासाठी प्रयत्न करायचे आहेत. त्यासाठी आम्ही महाराष्ट्र शासन म्हणून कटिबद्ध आहोत असे अभिवचन देतो. पुन्हा एकदा भटके विमुक्त प्रतिष्ठान, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ यांचे मी अभिनंदन करतो व आपल्या नियोजित सर्व कार्यक्रमांना, उपक्रमांना शुभेच्छा देतो. देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य.
मध्ये ऐकलं, 52 जातींमध्ये महाराष्ट्रामध्ये हा सगळा भटके विमुक्त समाज विखुरला गेलेला आहे. आधी अनादी काळापासून एका अर्थानं व्यवसायाधिष्ठित असा हा समाज, ज्यांनी श्रमाला प्रतिष्ठा दिली, ज्यांनी श्रम हे सर्वस्व मांडलं, अशा समाजाला पुढच्या सगळ्या काळामध्ये अनंत वेदना, आजही तो त्यांचा काळा ज्याला म्हणता येईल किंवा अंधार हा संपलेला नाही. मला असं वाटतं की अशा समाजाची ओळख आपण सगळ्यांनी करून घेतली पाहिजे. आपल्या
या उंचीपर्यंत पोहोचलेले आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. असे आजचे व्याख्याते ज्यांचा प्रदीर्घ क्षेत्रात त्यांचा अनुभव आणि समाजासाठी काहीतरी करण्याची एक मनातनं किंवा आतनं असलेली इच्छा, असे व्याख्याते आता आपल्याला लाभलेले. असे व्याख्याते मंचावर उपस्थित विद्यापीठाचे प्रकुलगुरू आदरणीय डॉक्टर अशोक महाजन, विद्यापीठाचे रजिस्ट्रार D. D. Pawar sir, व्यवस्थापन परिषदेचे सन्माननीय सदस्य डॉक्टर पेशकर, त्याचबरोबर सिनेटचे सदस्य युवराज मंचावरील सर्व संविधानिक अधिकारी आणि उपस्थित पालक, काही विद्यार्थी, संशोधक, विद्यार्थिनी, विद्यार्थी मित्र हो, एक 15 दिवसापूर्वी माझ्या पुढं हा प्रस्ताव मांडला गेला. त्याच दिवशी तातडीने मी म्हटलं अशा प्रकारचं एखादं व्याख्यान आपण विद्यापीठामध्ये आयोजित करावं आणि हेही सांगितलं का सगळ्या महाविद्यालयांना एक पत्र पाठवून विद्यापीठामध्ये करणं हा एक भाग आहे, पण महाविद्यालयामध्ये 350 ते 400 महाविद्यालय आहेत, ह्या सगळ्या चारही जिल्ह्यातल्या महाविद्यालयामध्ये अशा प्रकारचं व्याख्यान आयोजित करावं असंही एक पत्र काढायला सांगितलं होतं. मला माहित नाही पाठक सर, गायकवाड सरांनी काय केलेलं असेल, बहुतेक केलं असेल आणि केलं नसेल तर ते तातडीनं करावं. आणि महाविद्यालयात पण अशा पद्धतीचं एक विचारधारा आपल्याला एक चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांमध्ये रुजवायला पाहिजे. खरं तर उद्धव कानडे सरांनी आता आम्ही बोलत होतो, पेशकर सरांनी सांगितलं, बोलत असताना खरं समाजाचे काय प्रश्न आहे हे प्रश्न आमच्या संशोधक विद्यार्थ्यांपुढे मांडले पाहिजे. आमच्या संशोधनाची दिशा काय आहे, आमचे MSWचे मी त्यांना सांगितलं, मला कानडे सरांनी सांगितलं सर याच्यामध्ये विद्यार्थ्याचं फॅक्ट फाइंडिंग काय आहे आणि त्या फॅक्ट फाइंडिंगवरती इम्प्लिमेंटेशन काय करायचंय हे सगळ्यात गरजेचं आहे, हे महत्वाचं आहे. अनमोल वाड सरांनी नावं घेतली का, वासुदेव असेल किंवा लोहार काम करणारे सगळे असतील, तुम्ही पहा प्रत्येकाजवळ कला आहे, ती कला आत्मसात करायची असेल ना खूप त्याच्यामध्ये सामर्थ्य असतं. डॉक्टर रामचंद्र देखणे वासुदेव किंवा ही सगळी भारुडं सगळी म्हणतायत, फार जीव ओतून त्यांनी ती कला त्याच्यामध्ये ओतलेली आहे. तुम्ही नाव ऐकलं असेल, वारीमधले डॉक्टर एक्सपायर झाले ते डॉक्टर रामचंद्र देखणे, त्यांचा मुलगा आता ते करतोय भारूडच्या माध्यमातनं. हे समाजाचे जिवंत प्रश्न त्या माध्यमातनं समाजापुढे मांडले गेले आणि ते सोडवण्यासाठी खरं तर तरुणाईचा याच्यामध्ये सहभाग पाहिजे. आम्ही सकाळी चर्चा करता करता एक 2-3 माझ्यावर प्राध्यापक होते आणि आमचे हॉर्टिकल्चरचे होते पेशकर सर, त्यांना मी सांगितलं का जी काही आपण बुके विकत घेतो ना सगळे, इतका छान सुंदर परिसर आहे, तर आपल्याला आता मुलांना ट्रेनिंग द्यायचंय, साई कमवा शिकामधनं काही छान प्रकारचे बुके तयार करायचे आणि बुके तयार करून विद्यापीठाच्या बाहेर त्याचा स्टॉल लावला गेला पाहिजे आणि जे काही मानधन येईल त्यातलं 50% मानधन हे त्या विद्यार्थ्याला गेलं पाहिजे आणि कमवा शिकामधनं हे काम करा.
साधी कल्पना आहे, पण 10 तरुण आपल्या पायावरती उभे राहतील. हे जे गावोगावी सगळे हे सगळे याचं टायटल जे फिरतात ते पहा, त्यांच्याकडे कारागीरता आहे, त्यांच्याकडे कौशल्य आहे, त्यांच्याकडे स्किल आहे. माझ्या माहितीप्रमाणे कानडे सरांनी सांगितलं 11 का 12% टोटल लोकसंख्येच्या या पद्धतीनं आहेत आणि त्याच्यातले 30 ते 35% अजून अनएज्युकेटेड आहेत. तर आपलं पहिलं टार्गेट आहे असे अनएज्युकेटेड शोधायचं आणि त्यांच्या एज्युकेशनच्या प्रवाहामध्ये आणायचं. हा आपला एक भाग. दुसरा भाग जो आहे, त्यांच्याकडे जे काही स्किल आहे त्या स्किलची परंपरा पुढे चालू राहिली पाहिजे, ते स्किल आपल्याला पण शिकता आलं पाहिजे, हा दुसरा भाग. आणि याच्यासाठी उपाययोजना काय करायला पाहिजे आहे हे माझ्या संशोधक विद्यार्थ्यांचं काम. असं 3 टप्प्यामध्ये जर काम केलं तर खऱ्या अर्थानं आपण जो काही अर्धा दिवस किंवा 2 दिवस किंवा कानडे सर या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत, अशा प्रकारचा समाजासाठी उपयोग होणार आहे. विद्यापीठं ही पॉलिसी करणारी विद्यापीठं राहतात. आपण या पद्धतीचं असं पॉलिसी करू का प्रत्येक महाविद्यालयाने याच्यामध्ये हिरिरीनं भाग घेऊन एक वेगळी आयडेंटिटी निर्माण करावं, असं या दिनाच्या निमित्ताने सांगतो. आणि विद्यापीठाच्या वतीनं उद्धव कानडे सरांचंही मी स्वागत करतो. आणि मला थोडंसं काम असल्यामुळे मी जाणार आहे, परंतु या व्याख्यानमालेस किंवा अशा चर्चासत्रात माझ्या शुभेच्छा.
दिसतं. ज्या वेळेला इंग्रज मनोमय, त्वष्टा, शिल्पी आणि सुवर्णकार, तांबट कसार असे पाच बांधव आपल्याला त्यात दिसतात. म्हणजे या फोटोतून आपल्याला काय दर्शवलं जातं की ही सगळी मंडळी जी आहेत ही वेगवेगळी कला कौशल्य असलेली, कारागिरी असलेली ही पाच भावंड. याच्यातून या कथेतून पौराणिक कथा जरी असल्या तरी या सगळ्या सत्यकथा आहेत. आणि या कथेतून काय सांगण्यात आलंय की ह्या पाच भावंडाच्या याच्यातूनच या सगळ्या सृष्टीचा, या सगळ्या याचा उद्धार किंवा विकास झालेला आपल्याला दिसतो. तर असं ह्या सगळ्या जाती ज्या आहेत ह्या कर्माने म्हणजे कामाने बांधलेल्या अशा होत्या. हिंदू धर्माच्या छत्रछायेखाली प्राचीन काळापासून या सगळ्या जाती जमाती ह्या अतिशय गुण्या गोविंदाने आपापलं काम करत, आपल्याला जे काही काम दिलेलं आहे त्याप्रमाणे काम करत कार्यरत होत्या. मधल्या अनेक वर्षामध्ये भटक्या विमुक्तांच्या ह्या सगळ्या जाती, ह्या सगळ्यांचं योगदान जर आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला इसवी सनाच्या 1000व्या शतकात म्हणजे सन 1000व्या याच्यामध्ये आपल्याला जावं लागेल. त्या काळामध्ये आज जशी भटकंती करतात तशी भटकंती करत होते का? आज जशी त्यांची स्थिती आहे भटके विमुक्तांची तशी स्थिती त्यांची होती का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधावी लागतील. खरं म्हणजे भटकेमुक्त कोण? तर भटकेमुक्त म्हणजे आज ज्याला आपण सर्व्हिस सेक्टर असं म्हणतो इंग्रजीमधून, म्हणजे काम करणारा विभाग, आपल्याला सेवा देणारा सेवा पुरवठादार, तसा हा सर्व्हिस देणारा घटक समाजाचा, समाजाच्या उत्थानासाठी, समाजाच्या विकासासाठी कार्यरत असणारा घटक म्हणजे त्या काळात भटकेमुक्त. किंवा आताचा जो भटकेमुक्त आहे तो त्या परंपरेतून आलेला आहे. स्वतःहून स्वीकारलेली भटकंती, व्यवसायाच्या निमित्ताने, कामाच्या निमित्ताने स्वीकारलेली भटकंती. तर असा हा भटकीमुक्त समाज हा अतिशय साधन संपन्न असा होता. आज जे आपण त्याचं रूप बघतो, रस्त्याच्या कडेला पाल टाकून बसलेला, असा हा मुळीच नव्हता. आणि म्हणून या सगळ्या समाजाचा इतिहास जो आहे तो अतिशय गौरवशाली आहे, अतिशय वैभवशाली आहे. तुम्ही एक गीत ऐकलं आत्ता थोड्या वेळापूर्वी, कठीण परिश्रम विविध कला असे चमकाई थी दिव्य धरा. धरा म्हणजे पृथ्वी. या पृथ्वीला चमकवण्याचं, तिला ओजस्वी करण्याचं, तेजस्वी करण्याचं काम हे सगळ्या भटक्यामुक्त समाजाने केलेलं आपल्याला दिसतं. पण मधल्या काळामध्ये इसवी सनाच्या 1000 वर्षानंतर या सगळ्या जाती व्यवस्थेला वैगुण्याची एक कीड लागली आणि जातीवर आधारित हा हलका, तो मोठा, हा कनिष्ठ अशी परंपरा किंवा अशा अनिष्ट रूढी आपल्या जाती जमातींमध्ये सुरू झाल्या. परकीय आक्रमकांनी या देशाला वेगवेगळी आक्रमणं या देशावर झाली. याला कारण काय असेल? कोणाच्या घरामध्ये घरफोडी होते? गरिबाच्या घरात घरफोडी होते का? नाही ना? हा, तर घरफोडी इथं होते ज्या ठिकाणी साधन संपन्नता असेल, ज्या ठिकाणी अतिशय सोना नाणं आणि वैभव संपन्नता ज्याच्याकडे असेल त्याच्या घरी चोरी दरोडेखोरी होते. तर तसा आपला देश हा विविधतेनं नटलेला जरी असला तरी साधन संपत्तीच्या बाबतीमध्ये सोने की चिडिया असं त्याला म्हटलं जायचं पूर्वीच्या काळामध्ये. म्हणजे सोन्याचा धूर निघत होता. सोन्याचा धूर म्हणजे काय, तर अतिशय संपन्न अशी स्थिती ही आपल्या देशाची होती. आणि ही सगळी संपन्न स्थिती ही कशामुळे होती, तर ह्या सगळ्या भटकेमुक्त भटकंती करणारा समाज, शेती करणारा समाज, अशा यांच्यामुळे ही सगळी स्थिती होती. या सगळ्या समाजाचं योगदान हे अतिशय मोठं आहे. भटके मुक्तांमधल्या या सगळ्या जाती.
गेल्या अनेक वर्षापासून मी त्यांना व्यक्तिशः ओळखतो. गेल्या साधारण 20 वर्षापासून मी त्यांना ओळखतो आणि त्या 20 वर्षात मी त्यांना जे जाणलं आहे ते अतिशय तळमळीने स्वतः वाडी वस्ती पालव जाऊन त्याच्यातले अनुभव घेऊन ते इतरांपर्यंत पोहोचवणं, शासनापर्यंत पोहोचवणं आणि त्यात पाठपुरावा करून काय करता येऊ शकतं हे त्यांचं कार्य मी जवळून बघितलं आहे. असे आमचे मित्र उद्धवजी काळे, जे भटके विमुक्त विकास परिषद महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत. या कार्यक्रम जे व्याख्यान आयोजनामध्ये ज्यांचं महत्त्वाचा रोल राहिलेला आहे असे आमचे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य सन्मान डॉक्टर पेशकर सर, ज्यांनी आपलं मनोगतसुद्धा व्यक्त केलं आणि या समाजाप्रती त्यांचे संवेदना, त्यांचे भाव आणि विद्यापीठ काय करू शकतं, काय करायला पाहिजे अशी त्यांनी भावना व्यक्त केली. असे आमचे व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर पेशकर सर, या प्रसंगी आवर्जून उपस्थित असलेले जे नेहमीच तरुणांसाठी मार्गदर्शन करत असतात जे युवराज पाटील, जे सिनेट सदस्य आहेत आणि आयोजनामध्ये ज्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली असे दोन्ही म्हणजे विद्यार्थी कल्याणचे संचालक, NSSचे संचालक आणि ज्यांनी सूत्रसंचालन याचं व्यवस्थित केले आमचे अनमोलवाड सर, ज्यांनी काही संदर्भही सांगितले त्यांच्या अनुभवातून आणि विद्यापीठात कशा प्रकारची या आजच्या विषयाला अनुसरून काय आहे कामगिरी केलेली किंवा काय त्यांनी त्याची सुद्धा जाणीव करून दिली असे अनमोलवाड सर आणि या प्रसंगी उपस्थित असलेले विद्या परीक्षेचे संचालक डॉक्टर साबळेजी, या काही प्राध्यापकांमध्ये प्रोफेसर पी विठ्ठल, प्रोफेसर पुएट, आमचे इंजिनियर भोसेकरजी आणि आपण सर्वजण अतिशय तळमळीने आज इथे उपस्थित झाला, ज्यामध्ये बदने सरांचा मी उल्लेख करतो, त्यांचा स्वतःचा अभ्यास खूप मोठा आहे. पेशकर सर, मी त्यांचा एक 40-42 मिनिटाचा स्वतः त्यांचा व्हिडिओ मी ऐकला, अतिशय उत्कृष्ट मांडणी आणि मी ते अतिशय मला आवडलं त्यांचं आणि त्यांचे मी पत्रिका शेअर केली, ते म्हणे सर मी येतो आणि त्या जात उपस्थित आहात. आणि आपण सर्वजण समाज बांधव वेगवेगळ्या नांदेड जिल्ह्यातील, नांदेड शहर व जवळच्या वेगवेगळ्या तालुक्यातील आलेत आणि इथे आपण उपस्थित. काही विद्यार्थी मित्र अजून आहेत, काही अर्थात निघाले, ते सुरुवातीला आले होते. विद्यार्थ्यांनी असावं अशी माझी सुद्धा इच्छा होती. विशेषतः मी लोणकर सरांनाही बोललो होतो, सोशल सायन्सेस स्कूलचे मला जास्त अपेक्षित होते. मला वाटतं थोडा वेळ असतील, अजून काही आहेत आता इथे, पण आता उल्लेख झाल्याप्रमाणे जे विद्यार्थी आहेत त्यांना खरोखर या विषयाचं महत्त्व आहे असे आहेत. आणि जेवढे संख्या म्हणजे मला वाटतं 87-87 पूर्ण आहेत आणि त्यांनी ऐकलं म्हणजे साधारण 100च्या आसपास ते खरोखर हा विषय त्यांनी गांभीर्याने ऐकला आणि ते नक्कीच या विषयाशी अनुसरून विचार विनिमय करून भविष्यात कॉन्ट्रीब्यूट करतील याची मला निश्चित खात्री आहे. तर उपस्थित सर्व मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रम हा म्हणजे महाराष्ट्र शासनाने काढलेल्या GR नुसार त्यांच्या 31 ऑगस्ट भटके विमुक्त दिन साजरा करणं म्हणावं की आत्मचिंतन करावं असा एक मला म्हणजे विषय अतिशय महत्त्वपूर्ण होता की गौरवशाली इतिहास. इतिहासात मित्र म्हणजे आम्ही पण थोडासा अभ्यास आहे, पण मलाही काही संदर्भ माहीत नाही तेवढे त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण मांडणी केली. म्हणजे पारतंत्र्याच्या काळातले आणि त्याच्या आधीच्या काळातले ऐतिहासिक संदर्भ देत म्हणजे ह्या समाजाने किती मोठं योगदान दिलेलं आहे आणि हा गौरवशाली इतिहास निश्चितच चांगला आहे, वाखाणण्यासारखा आहे आणि तो आपण सर्वांनी जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं. माझ्या मते इथे उपस्थितांपैकी 5-10% असतील बदने सरांसारखे किंवा 2% असतील की ज्यांना हा इतिहास माहीत होता, थोडंफार माहीत असेल त्रोटक, तो इतिहास माहीत होणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे त्यानुसार आपल्याला त्या समाजाप्रती आज जो समाज त्या सरांनी त्यांचा
काळे सरांचा परिचय आपल्याला होईलच.
अभिवादन करतो आहोत. या निमित्तानं नांदेड येथे
आत्ता सरांनी जी तळमळ व्यक्त केलेली आहे, या देशामध्ये 75 वर्षानंतर सुद्धा जे भटके विमुक्त जमातीचे लोक पालात राहतात, ही खेदाची गोष्ट आम्हाला सतत नेहमी जाणवते आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आत्ता सरांनी सांगितलंय. आपण एक त्यांची फिल्मसुद्धा पाहिलेली आहे, कठीण परिश्रमा दिव्य धरा. खरं तर हा देश श्रमिकांच्या घामावर उभा आहे आणि त्या घामाच्या माणसांना किंमत मिळाली पाहिजे म्हणून आदरणीय उद्धवरावजी काळे सर आपल्यासमोर आलेले आहेत. त्यांचा जन्म 14 जुलै 1968ला गाळण येथे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथे एका आजही पालीत राहणाऱ्या, जे दगड कुटून म्हणजे एक देवा दगडाला सुद्धा मूर्तीचं रूप बनणारे, देवपण बनवणारे, स्वतः ते आजही म्हणजे काय अवस्थेत आहेत आपण पात्रावटाकडे पाहिल्यावर समज.
गुरु डॉक्टर चासकर सर, प्रकुलगुरू डॉक्टर महाजन सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ज्यांचं भाषणासाठी आपण उत्सुक आहोत असे उद्धवरावजी काळे. मुद्दा.